नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला सुरुवात करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागात. सायली सुभेदारांच्या घरून कुसुमकडे परत येते आणि कुसुमला सांगते की माझ्या मनातलं ना त्यांना मी सगळं सांगितलंय. हे सांगत असताना तिच्याकडनं माठावरचा ग्लास खाली पडतो आणि त्याच आवाजाने मधुभाऊ उठतात आणि विचारतात, काय झालंय? सायलीच्या तोंडातून मियाव असा आवाज निघतो आणि त्या दोघेही हसायला लागतात. कुसुम तिला शांत करत मधुभाऊला सांगते, नाही नाही मधुभाऊ, ते मांजर आलं होतं ना, तर हाकलून दिलं मी त्याला. आता मधुभाऊ परत झोपतात आणि दोघी परत खूप हसायला लागतात. पुढे कुसुम विचारते, मग तुला भेटून त्याला आनंद झाला असेल ना? त्यावर सायली बोलते की झाला असेल गं, पण ते काही बोलले नाही आणि सगळं घडलेलं ती कुसुमला सांगत असते. यावर कुसुम म्हणते, ती प्रिया ना, तिला जिथे तिथे आडायचंच असतं, हद्द झाली तिची. त्यावर सायली म्हणते की हो, प्रियाने नंतर तर मला यांच्याशी काही बोलू पण नाही दिलं आणि इतर सगळ्यांच्या मनात माझ्याबद्दल इतकं विष कालवलं की कोणी माझं ऐकूनसुद्धा घेणार नाही. त्यावर कुसुमताई म्हणते की इतकं सगळं झालं तरी अर्जुनने प्रियाला अडवलं नाही? त्यावर सायली म्हणते, मी इतक्या जोरात खाली पडले त्याचा आवाज तर झालाच असेल ना? त्यावर कुसुम म्हणते हो ना, आणि तिला अर्जुनला ती फोन करायला सांगते. सायली त्यावर म्हणते की नाही, मी तिथून निघाल्यावर प्रिया जर त्या खोलीत गेली असेल तर? त्यामुळे ना मी त्यांची वाटच बघते. ते कदाचित उद्या फोन करतील किंवा इथे येतील. उद्या काहीतरी चांगलं घडेल ना या आशेवर आहे. ही लढाई मी शेवटपर्यंत लढणार कुसुमताई आणि जिंकणार पण. आता दुसरा दिवस उगवतो आणि असं दाखवलं जातं की सायली आणि अर्जुनचं लग्न झालेलं असतं. दोघांच्याही गळ्यात हार असतो. सायली अर्जुनला म्हणते, ते तर होणारच होतं, कितीही वादळे आली तरी आपण एकत्र येणारच होतो. त्यावर अर्जुन सायलीला मंगळसूत्र घालत म्हणतो, आपल्या प्रेमाने किती परीक्षा दिल्या आहेत ना मिसेस सायली, पण शेवटी आपलं प्रेम जिंकलं. आता आपल्याला कोणीही वेगळं करू शकत नाही. तिथे प्रिया येते आणि म्हणते, तुम्ही दोघांनी लग्न केलं? मी हे मान्य करणार नाही. तुझी बायको फक्त मीच होऊ शकते. त्यावर अर्जुन तिला म्हणतो, तू मला माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहेस, गेट लॉस्ट. आणि ती सायलीचं मंगळसूत्र पकडते. त्यावर अर्जुन प्रियाचा हात पकडत बोलतो, माझ्या बायकोच्या वाट्याला जायचं नाही, तिचं मंगळसूत्र सोड आणि इथून निघून जा. प्रिया तिथून निघून जाते. अर्जुन सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली, तुमच्या हक्काच्या घरी, सगळ्यांचा आपण आशीर्वाद घेऊया. तिचा हात पकडून अर्जुन निघत असतो. आपल्याला लगेच कळतं की हे सगळं अर्जुनचं एक स्वप्न असतं. तो खुर्चीत बसलेला असतो आणि बडबड करत असतो.
इकडे प्रिया सगळ्यांना नाश्ता सर्व करत असते आणि नाश्ता सर्व करताना ती म्हणते की मी अर्जुनला कॉफी देऊन येते. त्यावर पूर्णाजी बोलते, नको, तू थांब इथेच आणि आमच्याबरोबर नाश्ता कर. विमल तू जा आणि कॉफी देऊन ये. कल्पना त्यावर बोलते की हो, कॉफी पिऊन झाल्यावर ना त्याला खाली तयार होऊन यायला सांग. त्यावर विमल म्हणते हो सांगते आणि कॉफी घेऊन जाते. इथे प्रिया सगळ्यांना सांगत असते की पूर्णाजी मामा मामी काल ती सायली आली होती आणि तिने अर्जुनच्या खोलीत शिरण्याचा प्रयत्न केला आणि मी तिला हाकलून लावलं आहे, पण मला आता भीती वाटते की काही लग्नात प्रॉब्लेम्स क्रिएट करेल. त्यावर कल्पना म्हणते किती निर्लज्ज मुलगी आहे ही, परत परत काय येते, मला तर तिची खूप भीती वाटायला लागली आहे. त्यावर प्रताप म्हणतो ती काहीच करू शकणार नाही. आणि पूर्णाजी त्यावर बोलते की देवा, लग्न होईपर्यंत ना त्या मुलीला आमच्यापासून दूरच ठेव. आता इकडे प्रिया बोलत असते की सायलीचा जीव जरी गेला ना तरी मी तिला अर्जुनच्या जवळ फिरकू देणार नाही. इकडे विमल अर्जुनच्या खोलीत जाते, अर्जुनला आवाज देते. अर्जुन खुर्चीत बसून बोलतच असतो, चला ना मिसेस सायली घरी, चला ना मिसेस सायली घरी. विमल अर्जुनला आवाज देत आणि कॉफी ठेवते. तिला वाटलं असतं की अर्जुन झोपलेला असतो. ती आवाज देते पण अर्जुन काहीच उत्तर देत नाही. त्यावर विमलला कळतं अर्जुनला ताप आलेला असतो. ती लगेच अश्विनला आवाज देते आणि बोलते की लवकर चला, अर्जुन दादाला ना खूप ताप आला आहे. आता प्रिया आपली नाटकं परत सुरू करते आणि बोलते की बघा ती सायली काल आली आणि अर्जुनला नजर लावून गेली. मला तर हे सहनच होत नाही आहे. माझे डोळे पाणावलेले आहेत आणि मी जर रडली तर ती अर्जुनला दिसेल आणि तिथून ती निघून जाते. सगळे तिला तिची समजूत घालत असतात की अगं काहीच होणार नाही, काहीच विघ्न घेणार नाही, तू काळजी करू नकोस. सगळे आता अर्जुनच्या खोलीत जातात. आता प्रताप आणि कल्पना अर्जुनच्या खोलीत जायला निघतात. इकडे सायली चुडा भरायला घेत असते आणि कोमल विचारते सायलीला की चुडा भरायला घ्यायचा का गं आता? त्यावर सायली म्हणते थांब हां, आपल्या इथे पाहुणे येणार आहेत आणि मला परत परत विचारू नकोस. त्यावर सायली म्हणते तुला माहीत आहे ना कोण येणार आहेस? आता मधुभाऊ थोडं दुर्लक्ष करत असतात. आता काही वेळानंतर तिथे चैतन्य येतो आणि येऊ का असं बोलतो. मधुभाऊ रागातच बसा असं म्हणतो. चैतन्य बसतो आणि सायलीला म्हणतो काय मग सायली वहिनी आज चुडा भरायचा आहे ना? सायली बोलते की हो आज तर चुडा भरायचाच आहे. आणि तिला ती सांगायला लागते की काल मी अर्जुनकडे गेले होते त्याला सगळं सांगायसाठी. त्यावर मधुभाऊ म्हणतो काय काल? काल रात्री तर मी घरीच होतो. पुढे मधुभाऊ बोलतात की मला विचारून जावं असं तुला वाटलं नाही? त्यावर सायली बोलते की मधुभाऊ आपलं ठरलं आहे ना, तुम्ही मला माझे प्रयत्न करू देणार? मधुभाऊ बोलतात की कर बाई, तुला जे करायचं ते कर, तुला तुझ्या प्रयत्नाला यश मिळू देणार नाही, यश मिळणारच नाही आहे.
विमल अर्जुनच्या खोलीतून बाहेर पडते आणि जोरातच ओरडत येते, अश्विन दादा, अश्विन दादा, चला लवकर. अश्विन विचारतो, काय झालंय? त्यावर विमल उत्तर देते, अर्जुन दादांना खूप ताप आली आहे, चला ना लवकर. त्यावर अश्विन म्हणतो, हो हो चल, आणि तो विमल बरोबर निघतो. आता प्रिया बोलते, बघितलं ना, काल सायली आली आणि नजर लावून गेली. मामा मामी पूर्ण आजी आताही तुम्ही हेच म्हणणार आहात का की माझ्या लग्नात काही अपशकुन होणार नाही आहे? तो अर्जुन तिकडे आजारी पडलाय. बापरे, आता अजून काही नाही झालं म्हणजे मिळवलं. आता त्यावर प्रताप म्हणतो, तू कधीपासून यावर विश्वास ठेवायला लागलीस का तन्वी? शकून अपशकून असं काहीच नसतं, ही सगळं अंधश्रद्धा असते. आता त्यावर प्रिया बोलते की अजून काही जर अर्जुनला झालंय तर मला हे सहन होणार नाही मामा, आणि ती रडतच नाटकं करत घराबाहेर पडते. आता प्रताप पूर्ण आजीला म्हणतो की तू थांब, आम्ही वर जाऊन येतो आणि बघून येतो. तिकडे कोमल सायलीला विचारते, काय गं, घ्यायचा का चुडा भरायला? त्यावर सायली कुसुमला थोडा वेळ थांबायला सांगते. आता कोमल मधुभाऊकडे बघतच म्हणते की काय गं, कोणी येत आहे का? त्यावर सायली बोलते, आज खास पाहुणे येणार आहे, ते आले की कळेलच तुला. त्यावर कुसुम म्हणते, बरं बाई, नाही विचारत. चैतन्य दारात आलेला असतो आणि विचारतो, येऊ का मधुभाऊ? रागातच मधुभाऊ त्याच्याकडे बघतात. कोमल त्याला आत यायला सांगतात. चैतन्य मधुभाऊला नमस्कार करतो. त्यावर रागातच मधुभाऊ म्हणतात, या बसा. आता चैतन्य बसतो आणि सायलीला विचारतो, मग झाली तयारी? आज चुडा भरणार ना? त्यावर सायली म्हणते, हो चैतन्य भाऊजी, काल रात्री घरी गेले होते त्यांना सगळं सांगायला. त्यावर चैतन्याला धक्काच बसतो. तो म्हणतो, काय? आता मधुभाऊला सुद्धा धक्का बसलेला असतो. ते म्हणतात, काल रात्री मी इथेच होतो ना, मला न विचारता गेलीस? त्यावर सायली म्हणते, मधुभाऊ आपलं ठरलं ना, तुम्ही मला प्रयत्न माझे करू देणार आहात. त्यावर मधुभाऊ बोलतात, मी मध्ये पडून काही उपयोग होणार नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या कुठल्याही प्रयत्नांना यश मिळणार नाही. त्यावर सायली म्हणते, ते बघू आपण. आता मधुभाऊ रागातच तिथून निघून जातात आणि बोलतात, करा जे करायचं ते. चैतन्य सायलीला विचारतो, तू घरी गेली होतीस ना, काय म्हणाला मग अर्जुन? त्यावर सायली सांगते, जसं ठरवलं होतं ना तसं मी त्यांना सगळं सांगितलं, पण ते खुर्चीवरच बसून राहिलेत, काहीच बोलले नाही माझ्याशी. आता चैतन्याला धक्काच बसतो आणि तो विचारतो, असं कसं झालं? इकडे असं दाखवतात की कल्पना अर्जुनच्या डोक्यावर पट्टी ठेवते. कल्पना अर्जुनला विचारते, कसं वाटतंय आता? त्यावर अश्विन म्हणतो, त्याला आता काही विचारू नको, आता काहीही बोलण्याची त्याच्यात ताकद नाही आहे. मी त्याला इंजेक्शन देतो, त्याला संध्याकाळपर्यंत बरं वाटेल. इकडे विमलला कोणाचा तरी फोन आलेला असतो, तो बघून ती खोलीबाहेर पडते. प्रिया गार्डनमध्ये येते आणि संधी साधून साक्षीला कॉल लावते. आता ती कॉल लावून प्रियाला म्हणते, साक्षी प्रियाला बोलते, लग्नाच्या गडबडीत तुला माझी आठवण झाली हे माझं भाग्य समजायला हवं गं. काय गं, कशी चालली आहे तयारी आणि मेहंदी रंगली तुझी? त्यावर प्रिया तिला बोलते, तू काय माझ्या मेहंदीचं घेऊन बसली गं, इकडे माझ्या आयुष्याचे रंग उडालेत. त्यावर साक्षी बोलते, त्या कुबेरांनी अख्खा खजाना जरी तुझ्यासमोर ओतला ना तरी तू हेच म्हणशील की हे सोनं जरा हलकं प्रतीचं दिसतंय, तुझी तक्रार ना नेहमी असतेच. त्यावर प्रिया बोलते, माझ्यासमोर आता कुबेर नाही यम उभा आहे, तेही सायलीच्या रूपात. तिला आमचं लग्न मोडायचं आहे. तिने मला चॅलेंजसुद्धा दिलं आहे की ती अर्जुनसोबत परत लग्न करून दाखवेल. त्यावर साक्षी बोलते, असं काही होता कामा नये. तुझ्या लग्नासाठी अण्णा आणि मी आम्ही खूप खूप प्रयत्न केले आहेत, त्यावर रिस्क मी घेतली आहे, असं प्रिया बोलते. तुम्ही काय केलं, फक्त तुम्ही ऑर्डर सोडता. आता साक्षीला राग येतो आणि ती बोलते, ठीक आहे हो ना, काय करायचं ते तूच कर आता, फोन ठेवते मी. आता प्रिया तिला समजावत बोलते, अरे अरे तुमच्या मदतीशिवाय मी काहीही करू शकेल नाही. आता त्या सायलीचा तू काहीतरी बंदोबस्त कर, तिला मारून टाक, किडनॅप कर, नाहीतर तिला बांधून ठेव, काहीही कर, पण ती आमच्या लग्नापर्यंत पोहोचता कामा नये. त्यावर साक्षी म्हणते, ठीक आहे चालेल, तर काळजी करू नकोस, तू तुझं लग्न एन्जॉय कर आता, मी बघते काय करायचं ते. इकडे चैतन्य सायली आणि कुसुमला म्हणतो, काहीही करून आपल्याला अर्जुनपर्यंत पोहोचायला हवं. घरी तिकडे काय चाललं आहे हे आपल्याला कळायला हवं. त्यावर कोमल बोलते, अरे पण ती प्रिया असते ना, सारखी इकडे तिकडे त्यांच्या अवतीभोवती फिरत असते. त्या सुभेदारांवर तिने काय जादू केली आहे ना काय माहिती. त्यावर चैतन्य म्हणतो की हो सगळ्यांवर केली आहे, पण फक्त एकच व्यक्ती आहे ज्यावर प्रियाने जादू करू शकली नाही. आता सायली बोलते, विमल. तर चैतन्य बोलतो करेक्ट. आता ते ठरवतात की आपण विमलशी बोलायचं. आणि सायली बोलते, पण जर विमलला नोकरीवरून काढून दिलं तर? ती प्रिया काहीही करू शकते. तिने विद्याला थोबाडीत मारली होती, तसं जर तिने विमलला काही केलं तर? त्यावर चैतन्य बोलतो की नाही, विमलताई आपल्याला नक्कीच मदत करतील, आपण आणि ती काही कोणाला सांगणार पण नाही, आपण त्यांचीच मदत घेऊया, मी येतोच त्यांना लगेच कॉल करून. तर हा होता आजचा भाग. मला कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला आजचा एपिसोड आणि अधिक चॅनल्स अधिक माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.